चंद्रपूर लोकसभा निवडणुकीतील भाजपचे उमेदवार हंसराज अहीर, काँग्रेसचे उमेदवार सुरेश धानोरकर यांना खर्चाच्या तफावतीसाठी तर बहुजन पार्टीचे सुशील वासनिक यांना नोंदवही सादर न करण्याबाबत नोटीस बजावण्यात आल्या आहेत. चंद्रपूर मतदारसंघात येत्या अकरा एप्रिलला होत असलेल्या लोकसभा निवडणुकीत अंतिम तेरा उमेदवार रिंगणात उतरले असून प्रचाराला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आहे. या सर्व प्रचारादरम्यान होत असलेल्या व आतापर्यंत झालेल्या निवडणूक खर्चाचा आढावा चंद्रपूर जिल्ह्याचे निवडणूक खर्च निरीक्षक एम के बिजू यांनी घेतला. यापूर्वी एक एप्रिल रोजी आढावा घेण्यात आला होता. आता नऊ एप्रिल रोजी आढावा घेतला जाणार आहे. निवडणूक आयोगातर्फे नेमून दिलेल्या निरीक्षक चमू व उमेदवारांकडून सादर होणारा खर्च यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आढळून आल्यानं खर्च निरीक्षक एम के बिजू यांनी उमेदवारांच्या प्रतिनिधींनी याबाबत अतिशय गंभीरतेनं लक्ष घालावं असे निर्देश दिलेत. काँग्रेसचे उमेदवार सुरेश धानोरकर व भाजपाचे उमेदवार हंसराज अहीर यांनी सादर केलेला निवडणूक खर्च हा खर्च विभागाच्या आकडेवारीशी जुळत नसल्याबाबत निदर्शनास आणून दिले. खर्चामधील तफावत तपासताना उमेदवार रोजच्या रोज आवश्यक नोंदी करीत नसल्याचं लक्षात आलं. त्यामुळे दररोज नोंदी करण्यात याव्यात असं उमेदवारांच्या प्रतिनिधींना बजावण्यात आलंय. बहुजन समाज पार्टीचे उमेदवार सुशील वासनिक यांनी खर्चाची नोंदवही सादर केली नाही. त्यांनी खर्च सादर न केल्यास त्यांना भविष्यात विविध खर्चाची परवानगी दिली जाणार नाही असा इशारा निवडणूक आयोगानं दिलाय.